नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये जेवणात, टिफिनमध्ये नेता येणारी, सर्वांना आवडेल अशी चवदार सोपी कारल्याच्या चकत्याची फ्राय भाजी रेसिपी बघूया. भाजीसाठी लागणारे सर्व साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. कारली स्वच्छ धुतल्यानंतर कारल्याची दोन्ही बाजूची देठे काढून मधोमध कापायचे. कारल्याच्या आतले सर्व बी काढून घ्यायचे. बी आवडत असेल तर राहू दिले तरी हरकत नाही. नंतर गोल आकाराच्या पातळ पातळ चकत्या करून घ्यायच्या. सर्व चकत्या कापून झाल्यानंतर त्यात 2-3 चमचे मीठ टाकून कारली 20-25 मिनिटे मिठात मुरू द्यायची. त्यामुळे कारले नरम तर पडतातच, पण बऱ्यापैकी त्यातला कडवटपणा कमी होतो. तोपर्यंत कांदा, कोथिंबीर, लसूण बारीक कापून तयार ठेवायचेत. 25-30 मिनिटांनंतर कारले हलकेसे पिळून त्यातले कडवट पाणी काढून टाकायचे. गॅसवर कढई किंवा पॅन गरम झाल्यानंतर त्यात 2 मोठे चमचे तेल टाकून मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसूण, कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कंटिन्यू फिरवत राहायचे आहे, फोडणी जळायला नको. गॅस लो फ्लेमवर ठेवायचे. नंतर त्यात हिंग, हळद, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने पावडर व बाकी सर्व मसाले टाकून 1-2 मिनिट सर्व परतून घ्यायचे. खमंग फोडणी करायची आहे. गॅस लो फ्लेमवरच ठेवायचा. नंतर कारल्याच्या फोडी टाकून व्यवस्थित मिक्स करून परतायचे. थोडीशी आमचूर पावडर टाकून परतायचे. आमचूर नसल्यास लिंबू रसही चालेल. आता भाजीवर झाकण ठेवून झाकणात पाणी टाकून शिजू द्यायचे. भाजीत पाणी टाकायचे नाही. मधून मधून झाकण काढून फिरवत राहायचे. कारले मऊसर होऊन शिजत आल्यानंतर त्यात गूळ, शेंगदाण्याचा कूट, कापलेली कोथिंबीर टाकून मिनिटभर परतायचे.
आज काय बनवत आहे?
आपली आवडती कारल्याची भाजी. चविष्ट छान कारल्याच्या चकत्याची फ्राय भाजी रेडी. कारल्यामध्ये फायबर असते, व्हिटॅमिन सी असतात, अनेक औषधी गुण असतात. हेल्दी खा, आनंदी रहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.